महाराष्ट्रातील महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी शिवसेना पक्षाच्या पुणे जिल्हा व शहराच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. कलंकित मंत्री हटाव, मुख्यमंत्री राजीनामा द्या या घोषणांनी जिल्हाधिकारी परिसर दणाणून गेला. आंदोलनादरम्यान शिवसैनिकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भ्रष्ट, अंधश्रद्धा पसरवणाऱ्या, डान्स बार चालवणाऱ्या, रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना पाठीशी घालण्याऐवजी तात्काळ मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवावा, अन्यथा त्यांचा राजीनामा घ्यावा अशी ठाम मागणी केली. शहरप्रमुख संजय मोरे म्हणाले, आजचे हे युती सरकार हे कलंकित सरकार असून सामान्य जनतेला दिशाभूल करत आहे. महाराष्ट्राला अधोगतीकडे नेणाऱ्या मंत्र्यांना घेऊन सत्ता टिकून ठेवणे म्हणजे लोकांचा विश्वासघात असल्याचं त्यांनी म्हटलं. या आंदोलनात शहरप्रमुख संजय मोरे यांच्यासह गजानन थरकुडे, राज्य संघटक वसंत मोरे, जिल्हाप्रमुख सुरेश भोर, प्रकाश भेगडे, उल्हास शेवाळे, अशोक खांडेभराड, संजय काळे, संतोष मोहोळ, राम गायकवाड, रवींद्र मुजुमले, गणपत खाटपे, राजाराम बानखेले, सचिन पासलकर, रामभाऊ पारीख, महिला आघाडीच्या स्वाती ढमाले, पद्मा सोरटे, विद्या होडे, रेखा कोंडे, रोहिणी कोल्हाळ आदी सहभागी झाले होते.
रमी, चड्डी, बनियन, डान्स बार गँग यांची हकालपट्टी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात झाली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बसलोय. महाराष्ट्र राज्याला कलंकित केले, या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. मुख्यमंत्री स्वतःला खूप सालसूत समजतात, पण असले सहकारी घेऊन की असले घाणेरडे, कलंकित, भ्रष्टाचारी आणि हनी ट्रॅपवाले जुगारी मंत्री या ठिकाणी राज्य करतायत. एक कृषी मंत्री सभागृहात रम्मी खेळतो, त्याला क्रीडा मंत्री केलं जातं. एक आमदार या ठिकाणी अघोरविद्या करतो, त्याला मंत्रीपद बहाल केलं जातं. एक गृहराज्य मंत्री डान्स बार चालवतो, त्याला पूर्णपणे अभय आहे या सरकारचं. दुसरा आमदार जो मंत्री केला गेला 5 वर्षानंतर पैशाच्या बॅगा घेऊन मस्तीत दारू पिऊन सिगरेट ओढतो. असले भ्रष्टाचारी कलंकित मंत्री या महाराष्ट्राला काही कामाचे नाहीयेत. यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. महाराष्ट्राचा विकास थांबलाय, लोकांना विकास अपेक्षित आहे, या मंत्र्यांचा विकास अपेक्षित नाहीये. हा विकास स्वतःचा आहे, महाराष्ट्राच्या जनतेचा किंवा महाराष्ट्राचा हा विकास होऊ शकत नाही, म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय. नुसतं पुणे शहर जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरलाय आणि या भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही ठिकाणी करतोय.
महाराष्ट्रामधील मूळ प्रश्न जे आहेत ते बाजूला पडलेले आहेत आणि ज्यांच्यावर डान्स बार चालवल्याचे आरोप आहेत, पत्ते रमी खेळल्याचे आरोप आहेत, ज्यांच्याकडे पैशाच्या बॅगा आढळतात ते मंत्री आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना केवळ पैसा लुबाडायचा आहे. सत्तेचा माज या मंत्र्यांना चढलेला आहे. महाराष्ट्राच्या विकासाचं यांना काही देणं घेणं नाही. आम्हाला प्रश्न पडतो, अरे कुठे नेऊन ठेवला आहे हा महाराष्ट्र? या महाराष्ट्रासाठी तुम्हाला सत्तेवर बसवलं का? त्यामुळे तुम्ही खुर्च्या खाली करा. गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री यांना आमची विनंती आहे, असे कलंकित मंत्री जर महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असतील तर महाराष्ट्राचा विकास होणार नाही.